तर आम्ही दोघी चाललोय हळदी कुंकवाला. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. हळदी कुंकूच्या अगोदर मी तुम्हाला आमच्याकडे मकर संक्रांतीची पूजा कशी केली जाते ते दाखवते. तुम्ही बऱ्याचदा शहरात पाहिले असेल तर ते 5 मडकी वगैरे पुजतात, पण आमच्याकडे नाही. आमच्याकडे एकच पूजलं जातं, त्याला आम्ही सुगड म्हणतो. आणि या सुगडामध्ये आम्ही 5 प्रकारचे पदार्थ टाकतो, जसं की बदाम, खारीक वगैरे, जसे आपण बाकीचे टाकतात तसेच आम्ही याच्यामध्ये 5 टाकतो. आणि हे सुगड आम्ही एकतर तुळशीकडे पूजतो घराच्या बाहेर, किंवा मग घरामध्ये देवघराच्या इथे पूजलं जातं. बऱ्याचदा कोकणामध्ये दोन्ही ठिकाणी वापरतात, तर आमच्याकडे मी लहानपणापासून तरी तुळशीकडेच पूजलं जातं. मी आणि दिया चाललोय सगळ्यांच्या लेट, आणि मम्मी आणि बबडी पुढे गेली आहे. आता आम्ही जाणार बिलियांच्या घरी, त्यानंतर आम्ही जाणार पैलाडी म्हणजे पलीकडे. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की आमची वाडी आहे मोठी, मोजकीच घर आहेत पण मोठी वाडी आहे, त्यामुळे आम्ही एक वर्ष आमचं शेवटचं घर आहे त्याच्यामुळे शेवटच्या घरापासून सुरुवात करतो. तर एक वर्ष पलीकडच्या घरून पहिली सुरुवात करतो, म्हणजे मग शेवटला आमचं घर येणार. घरं मोजकीच आहेत, पण जो रस्ता आहे ना तो मी तुम्हाला दाखवते. हा आता जो मागचा रस्ता आहे हा बिलियांनी आता रस्ता करून घेतला, नाही तर पहिली इकडे घाटी होती, म्हणजे तशी ही घाटीच होणार, म्हणून मग आता ही पहिली आम्ही घाटी उतरणार, त्याच्यानंतर मग पाट, त्याच्यानंतर असं बरंच बरंच बरंच. म्हणजे आमच्याकडे असं कोणाचं काही कमी जास्त झालं तर फोन केल्याशिवाय किंवा कुकार मारल्याशिवाय काही ऑप्शन नाही, अशी घरं आहेत. नाही तर शहरात जशी असतात नाही का जवळजवळ चाळीत चाळी, असं घरांची सवय नाही, म्हणून एकांत आवडतो आम्हाला. तर ही दिया, हिच्यामुळे सगळं लेट झालं आहे. हां, हिच्यामुळे मला ही अशी साडी घालावी लागली आहे, हिच्यामुळे सगळं माझं प्लॅन फिसकटलं आहे. स्वतःचं व्यवस्थित छान आवरून घेतलं आहे आणि मी आता अशी ठीक आहे, चला चांगली दिसते मी. तर हे घर आहे बिलियांचं. आणि तुम्ही माझा जर होळीचा व्लॉग पाहिला असेल, कोकणातली होळी जर कशी पेटवतात वगैरे, तर इथे आम्ही होळी पेटवतो बिलियांच्या घराजवळच, त्यामुळे मी तो व्लॉग पोस्ट केला आहे आणि मी बऱ्याचदा दाखवलं आहे माझ्या व्लॉगमध्ये बिलियांचं घर. तर आमचे हे रस्ते असेच आहेत आणि कुठेतरी आपण म्हणतो ना कोकणात सगळ्या संस्कृती वगैरे जपल्या जातात अजून पण, त्यातली ही एक आहे, ती म्हणजे आमची हळदी कुंकवाची परंपरा. आणि ही लहानपणापासून आत्तापर्यंत ही अशीच चालू आहे. आम्ही लहान होतो त्यावेळी पण असाच उत्साह होता आणि आत्ताही तसाच आहे. फक्त आत्ता कुठेतरी कंबर दुखते, पाय दुखतायत, गुडघे दुखतायत, सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे. पण ही परंपरा मात्र अजून पण चालू आहे, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर आपण शेअर करावी.
तर ही माझी भाची दिया यावर्षी 10वीला आहे. 10वी असली तरी आम्ही हळदी कुंकवाला येणारच, अभ्यास करणार आम्ही. <laughs> तिचा पेपर होता आणि पेपर संपवून ती 2:30 वाजता आलेली. आम्हा सर्वांना 3 वाजता निघायचं होतं म्हणून आम्ही दोघी मागे राहिलेलो. बबडी छान क्यूट छान छान दिसत होती आणि आमचं फोटोशूट तिचं करायचं राहिलेलं. ओव्हरऑल आमचं सगळ्यांचंच फोटोशूट करायचं होतं पण राहून गेलं. जसं मी म्हटलं की आमची वाडी भरपूर मोठी आहे, तुम्हाला अगदी फिरून संपणार नाही, पण आमची घरं अशी खूप जरा लांब लांब आहेत, त्यामुळे ती अशी मोजकीच घरं आहेत. तर आमच्या लाईनमध्ये जी आम्ही घरं आहेत 5, ती घरं आम्ही पलीकडे अगोदर जात होतो. आणि जसं मी सांगितलं की एक वर्ष आम्ही पलीकडून सुरुवात करतो तर एक वर्ष आमच्याकडून सुरुवात करतो. तर गेल्या वर्षी आमच्याकडून सुरुवात झालेली, त्यामुळे यावर्षी त्यांच्याकडून. पण तसं कधी कधी तिकडून सुरुवात झाली ना की आम्हाला बरं वाटतं. बरं वाटण्याचं कारण एवढंच की आम्ही सुरुवात करतो 3 वाजता आणि आम्हाला घरात अगदी शेवटला पोचायला वाजतात आम्हाला जवळजवळ 8, 7:30, 8 वाजता. आणि तुम्ही हा समोर रस्ता बघतच असाल आणि या अंधारातून चालायचं म्हणजे ना पहिली आम्हाला बॅटरी पिशवीत टाकावी लागते, कारण यायला तेवढा अंधार होतोच. आणि मग सगळं झाल्यानंतर परत मग ते आपल्या घरी एवढ्या अंधारातून यायचं म्हणजे खूप कंटाळा येतो. त्यामुळे आमचं घर शेवटचं आलं ना की कुठे जायला लागत नाही, आपलं घर शेवटचं, <laughs> त्यामुळे ते खरं तर बरं वाटतं. शहरात मला असा उत्साह कधीच दिसत नाही आणि मी लहानाची मोठी इकडेच झाली आहे, याच गावात झाली आहे, ही सवय आहे. त्यामुळे माझं अजिबात मन तिकडे अजिबात लागत नाही हळदी कुंकवाला. त्यामुळे बऱ्याचदा मी फक्त माझ्या 5 मैत्रिणींना बोलवते, त्यांना हळदी कुंकू घालते, पूजा करते, एवढंच. त्याच्या पलीकडे मी काही जास्त करत नाही. केव्हा तरी मनात आलं तर मग मी सगळं गाव जेवण घातल्यासारखं हळदी कुंकू घालायचे. पण आता मागचे 3-4 वर्ष तर मी रेग्युलर इथेच येते मम्मीसोबतच आणि फक्त 2 दिवसाची सुट्टी काढून येते आणि लगेच जाते. आणि खरं सांगायचं तर तुम्ही इथला आनंद तुम्ही सगळं सगळं अनुभवू शकता की म्हणजे मी तर फक्त तुम्हाला व्हिडिओज सांगते, पण तुम्ही विचार करू शकता की एवढा कोणाला उल्हास आलाय रे, एवढं सगळं चालून जायचं. इथे जर 5व्या मजल्यावरती जर जायचं असेल आणि लिफ्ट बंद असेल ना तरी जीवावर येतं, 5 मजले चढायचे आहेत बा इकडे हळदी कुंकू जायला. पण आमच्याकडे तसं अजिबात नाही आहे. प्रत्येक घरासाठी तुम्हाला घाटी चढायची आहे, प्रत्येक घरासाठी तुम्हाला घाटी उतरायची आहे, कापावरती जायचं आहे आणि परत प्रत्येक घरामध्ये जाऊन तुम्हाला पाणी हे पियायचंच आहे. आणि खरं तर ना प्रत्येकाची इच्छा असते की फॅन लावावा, पण तिथे दिवा लावलेला असतो, दिवा किंवा समई चालू असते, त्यामुळे तो लावता पण येत नाही. म्हणून पण प्रत्येकाला एवढं गरम होत असतं ना की तुम्ही विचारच नाही करू शकत त्या सगळ्या गोष्टीचा. इथे बबडीला ते ओवाळतायत. बऱ्याचदा आपल्या घरात वगैरे म्हणजे नाही का कोणाच्या तरी नावाने वगैरे ते हे केलं जातं, म्हणून लहान मुलींना ते आकवारीन वगैरे असतं, तसं हे बबडीला हे करतायत. आणि बबडी ना नॉनस्टॉप तिळगुळ खात होती. आणि बऱ्याचदा आम्ही ज्यावेळी लहान होतो ना त्यावेळी त्या दोघी छोटी उभ्या आहेत तसं आम्ही पण असायचो, कुठेतरी फुलं वाट, तिळगुळ वाट. आणि खरं सांगायचं ना तर एक आनंद त्यावेळी वेगळा व्हायचा आणि आत्ता आनंदात खूप फरक आहे. हे मी जसं दाखवलं, ह्या घरात बघा घरामध्ये सुगड पूजलंय, तर काही घरांमध्ये तुळशीजवळ सुगड पूजलं जातं.
आता इथून परत घाटी चढायची आणि ही घाटी मी तुम्हाला सांगेन फक्त 5 मजले नाही आहेत. ही घाटी फक्त मातीचा रस्ता आहे म्हणून तुम्हाला अशी शॉर्टकट वाटते, पण आपण जर आपल्या सोसायटीच्या जिन्यांसारखी जर ही घाटी बांधली ना तर जवळजवळ 6 ते 7 मजले होतील एवढा तो रस्ता आहे.
बघा दिया केवढी मोठी पिशवी घेऊन आली आहे. दिया, पिशवी लहान झाली का ग? हा दिया, आता आम्ही आलोय सड्यावर. इकडे एक घर, इकडे एक घर, इकडे घर आहेत. परत खाली उतरायचं.
आत्ता आपण आलोय हे माळरानावरती. माळरान म्हणजे आमच्याकडे आम्ही कापावर किंवा सड्यावर म्हणतो. आणि मी जसं म्हणत होती ना पैलाडी जायचंय वगैरे, तर हा पैलाडचा म्हणजे पलीकडचं माळरान वगैरे. आणि तिथं बऱ्याचदा असंच झालंय की म्हणजे जोणी कोणी एक्स्ट्रा वरती जागा वगैरे आहे मग वरती घरं बांधतात, त्याच्यामुळे इथे वरती आता ही 4-5 घरं झाली आहेत. जसं आमच्या सड्यावर फक्त अजून तरी आमच्या एकट्याचंच घर आहे. एका दादाने घर बांधलंय पण तो कधी राहायला येणार माहिती नाही, त्यावेळी कुठेतरी 2 घरं होतील, पण सध्या तरी आमचं एकच घर आहे. पण या सड्यावरती एक 3-4 घरं आहेत. तिकडचं हळदी कुंकू घ्यायचं फक्त त्या 4 घरांचं आणि पुन्हा एकदा खाली उतरायचं. खरं सांगायचं ना तर लहानपणी एक वेगळाच आनंद असायचा. तरी आमच्या आज सिद्धी रिद्धी अजून कमी आहेत, म्हणजे ज्या बिलियांच्या त्या रिद्धी असती तर अजून थोडा फुल धमाका असता. साडी बिडी नऊवारी छान, ती छान, तिला आवरायला फार आवडतं, पण तिची खरंच खूप कमी होती. मी पण तिला खूप मिस केलं. आता पुन्हा आम्ही त्या 4 घरांमध्ये घेतलं आणि पुन्हा आम्ही खाली उतरत होतो. त्यात बबडीला मला उचलून घ्यावं लागत होतं. त्याचं कारण म्हणजे बबडी चप्पल विसरून आलेली. बऱ्याचदा बबडी काय करते, हॉटेलवरती चप्पल विसरून येते आणि परत दुसरी घालून जाते घरून, परत ती पण विसरून येते. आणि असंच तिनं त्यावेळी केलं आणि ती सगळंच विसरून आली. आणि मग रस्ता तर तुम्ही बघतातच आहात कसा आहे तो, त्यामुळे तिला चालवायला तर देणं पॉसिबल नव्हतं, म्हणून एकदा मी, एकदा मम्मी, एकदा बबडीला असं आम्ही सगळेजण उचलून घेत होतो. तर हे आहे माझ्या मैत्रिणीचं घर म्हणजे तन्वीचं. त्यांच्या घरी पण बघा सुगड तुळशीजवळ पूजलेलं आहे. आणि असंच जसं काही जण तुळशीजवळ पूजतात तर काही जण आतमध्ये घरात देवघरात. इथं ही तिरफळं सुकत घातली आहेत. आणि हिच्या घरी पण आहेत ना, हिचे सासरे आणि हिचे मिस्टर दोघंही कलाकार आहेत. आणि ही सगळी एवढी सुंदर सुंदर चित्र दिसत आहेत ना, ती सगळी त्यांच्या सासऱ्याने काढली आहेत. आणि मग आता आम्ही त्यांच्याकडे हळदी कुंकवाला आलेलो. ही ती तन्वी, ती पण सिस्टर आहे. हळदी कुंकू घालून आता परत नाईट ड्युटीला पण जायची तयारी आहे आमची. <laughs> आणि हा त्यांच्या घरातला ओरिओ पर्शियन कॅट आहे, ती बोका आहे तो बोका. आणि त्याच्याबरोबर तो आमच्याकडे आणलेला होता, कारण आमच्याकडे फिमेल पर्शियन कॅट आहे, त्यामुळे त्याच्याबरोबर एक सगळ्यांचंच वेगळं बॉन्डिंग होतं. आणि बबडीला तर आमच्या काही विचारायलाच नको आहे. बबडी आमची कोणाला घाबरत असेल तर बापरे बघायलाच नको. आणि त्यात जर मांजरं असतील तर काही विचारायलाच नको आहे तिला, म्हणजे तिच्यासाठी तर ते अगदी एक सॉफ्ट कॉर्नर आहेत मांजरं म्हणून. त्यामुळे त्याच्याबरोबर आम्ही बरेचसे फोटो वगैरे काढायचा प्रयत्न करत होता, पण कसलं घामाने भिजलेलं आणि त्यात थोडा अंधार दिसत होता, काहीच येत नव्हतं फोटो. यांनी ना मस्त चटई वाटलेलं यार, थोडं काहीतरी वेगळं होतं <laughs> खूप वर्षांनी.
पण आजकाल आहे ना हळदी कुंकूला खरंच खूप भारी भारी वाटतं. आणि म्हणजे मला पहिलं एक माहीत होतं नवीन लग्न झालं की हळदी कुंकू वाटतात, त्यानंतर मग काय काय ते, पण मी शहरात काहीतरी थोडं वेगवेगळंच बघितलेलं. आणि इथे आमच्याकडे ना जास्त करून सगळे साबण निरमा पावडरच वाटायचे. म्हणजे एकदा हळदी कुंकू झालं ना की 4-5 महिने साबण आणायची गरजच नाही. तर हे आहेत माझ्या मैत्रिणीचे सासरेच, म्हणजेच आमच्या गावातले गोपी आबा, आणि ही सगळी चित्र त्यांनी काढलेली आहेत. तुम्ही आता गावातला रस्ता बघताय पूर्ण कसा आहे ते. एकही घर तुम्हाला असं शेजारी जास्त दिसणार नाही, कुठेतरी मोजकीच 1-2 घरं शेजारी शेजारी आहेत, पण प्रत्येकाची घरं ही अशीच लांब आहेत. त्यामुळे मी म्हटलं जर कोणाचं काही कमी जास्त वगैरे झालं तर तुम्हाला फोन किंवा आवाज जाऊन बोलवल्याशिवाय किंवा कुकारे मारल्याशिवाय म्हणजे आवाज दिल्याशिवाय वगैरे काहीच पर्याय नाही आहे. म्हणून आम्ही दुपारी 3 वाजता सुरुवात करतो, का तर म्हणजे दिवसाढवळ्या लवकर हे अंतर काटलं जाईल, कारण तो एवढा हा रस्ता प्रत्येकजण येतोय, थोडा वेळ बसणं, पाणी पिणं वगैरे, कारण प्रत्येकाला दम लागतो, म्हणून आम्हाला एवढा वेळ लागतो. आणि आम्ही साधारण प्रत्येकजण रिटर्न आपापल्या घरी साधारण 7:30 ते 8 वाजतातच नेहमीच. आणि हे परत एकदा उतरायचं, परत चढायचं. आता तर बघा तुम्ही सर्वात मोठा टास्क. तर आता हा आमच्याकडे परत पहिल्याडी म्हणतो ना, ऐलाडी पहिल्याडी, तसं आता पहिल्याडी परत जायचं इकडून, म्हणजे तिकडे सगळी आमच्या घरांची लेन चालू होते आणि त्यासाठी आम्ही हे सगळे असे व्हाळातून जातो. आणि खरं सांगायचं तर म्हणजे ह्याला जायला रस्ता आहे, साकव वगैरे आहे, पूल वगैरे, पण परत ती त्या पुलावरती जायचं ना म्हणजे परत ते उलटं थोडं पुढे जायला हवं, परत मागे आलं, म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येकाची 15-20 मिनटं जाणार होती आणि ते सगळं वाचवण्यासाठी आम्ही या व्हाळातून जातोय. म्हणूनच मी म्हटलं आमच्याकडे हळदी कुंकवाला फिरणं म्हणजे डांबरीकरण रोडवरनं फिरण्यासारखं नाही आहे किंवा शहरातल्या सोसायट्यांमधून इकडून तिकडे जाण्यासारखं पण नाही आहे. तर हा असा रस्ता असून पण आमच्याकडे ही परंपरा अजून पण सर्वांनी चालू ठेवली आहे. आणि मी म्हणेन पुढे येणाऱ्या सुनांनी पण हे सगळं असंच चालू ठेवलं पाहिजे, कारण एक खरंच वेगळा आनंद देऊन जातो. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 6:45 आणि आम्ही पोचलो आहे बिलियनच्या घरी, समोर असते. पण बिलियनच्या घरी पाठीमागे अजून एक शेवटचं घर आमचं लागतं, म्हणजे ते आमचं देवघर आहे आणि तिकडे काकी वगैरे हे घालते. आणि हे जे समोर दिसतंय ना, याच्या मी एक रील बनवलेली तुम्हाला ओवळीची आणि सांगितलेलं की आम्ही साड्या वगैरे घालायचो. म्हणजे तिथं आहे बकुळीचं झाड आणि त्याची जी फुलं पडतात ना ती त्या साडीवरती पडून त्याचे सकाळी हार विणले जातात पुन्हा विकण्यासाठी. तर हे आहे आमचं जुनं घर. इथे सध्या आम्ही राहत नाही, पण काकी वगैरे राहतात, त्यामुळे काकीकडे इकडे हळदी कुंकू होतं, म्हणून मग आम्ही आता इकडे हळदी कुंकवाला आलेलो. आणि त्याच्यानंतर पुन्हा उलटं जायचं बिलियांच्या घरी, तिथून पुन्हा ती घाटी चढायची. हा बघा, हा आहे बकुळीचा हार आणि किती अंधार झालाय. म्हणूनच मी म्हटलं मगाशी की आम्हाला पहिल्या पिशव्यांमध्ये बॅटऱ्या टाकाव्या लागतात, त्याचं कारण हे. तर हे आहे बिलियांचं घर. आता सगळे इथे न थांबता डायरेक्ट आमच्याकडे येणार आहेत, पण मी अगोदर पुढे जात होते आणि परत म्हटलं हळदी कुंकवाला मी नाही येत खाली, त्यामुळे म्हणून मी आत्ता पहिलं हळदी कुंकू घेते आहे बिलियांकडे.
आणि सगळे दाखवायला इथं नाही आहेत कारण ते आता डायरेक्ट सगळे वरती जाणार आहेत. तर मी हळदी कुंकू घेतलं आणि नंतर आम्ही आलो वरती, कारण मम्मी पण पुढे गेलेली, कारण घरी गेल्यानंतर समई पेटवणं वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, त्यामुळे म्हणून आम्ही अगोदर पुढे गेलो. आता हे सगळे आमच्या घरी जाणार, कारण इथे कसं आहे थोडी आमच्याकडे घरी जाताना घाटी नाही आहे, बिर्याणी जसा रस्ता करून घेतला आहे त्याच्यामुळे ते थोडं सोयीस्कर होतं खालीवर जाण्यासाठी अंधारात असलं तरी. त्यामुळे आता आम्ही हे सगळे वरती जाणार, हळदी कुंकू ते सगळे घेणार, परत रिटर्न खाली येणार, बिलियांच्या घरी हळदी कुंकू घेणार आणि मग परत आपापल्या घरी. आता वाजलेत संध्याकाळचे 7 आणि हे समोर दिसतंय ते आमच्या घरी. आणि आता मी जसं म्हटलं हे शेवटचं आमचं घर. बऱ्याचदा आता पुढच्या वर्षी आमच्या घरापासून सुरुवात करणार आणि तिकडे जे पहिल्याडी आपण सड्यावरती जी घरं बघितलं तो शेवटचा दिवस. आणि सगळा प्रवास हा तुम्ही बघितला आणि तरी पण आमच्याकडे ही अजून अशीच परंपरा चालू आहे आणि अशीच चालू राहू दे. खरं सांगायचं तर सर्वात जास्त आनंद आहे ना मला लहानपणी आत्ता व्हायचा. त्या आत्ता काय लग्न झाल्यामुळे सगळेच वाण देतात तो आत्ता सवासीन म्हणून, पण त्यावेळी ना एक वेगळीच मजा असायची की आमचं लग्न झालेलं वगैरे नसायचं, कोणीतरी आकवारीन वगैरे असं समजून आम्हाला द्यायचे आणि खरंच खूप एक वेगळा आनंद असायचा मम्मी आल्यावर अशी पिशवी ओतायला. आत्ता तर उलट ना मज्जा असते, लहान मुलांसाठी काहीतरी वेगवेगळं आणतात आणि मोठ्यांसाठी वेगळं, पण आमच्या वेळी नव्हते यार असे दिवस. तर असा आहे आमच्या गावाचा हा खडतर रस्ता आणि त्या रस्त्यातूनही देखील आम्ही आमचा आनंदाचा सण अगदी आनंदात साजरा करतो. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडत असेल व्लॉग माझे तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.